बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या, माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
11, 12, 15 लाभार्थी दरवर्षी 25,000च्या यादीमध्ये असतात. जवळजवळ आपण या 5 वर्षामध्ये 30 ते 32 लाख रुपयाचं वितरण पंचायत समिती विभाग असेल किंवा सेस विभाग असेल यांच्या मार्फत दिव्यांगांना केलेलं आहे. मग शेळी गट असेल, साहित्य साहित्य आणि अनुदान, मग कुणाला व्हीलचेअर असेल, सायकल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, अशा साहित्य देखील आपण शासनाच्या विविध योजना आणि NGO यांच्या मार्फत आपण दिलेलं आहे.
साहित्य स्वरूपात आणि अनुदान.
म्हणजे अशा स्वरूपाचं काम आम्ही दिव्यांग उद्योग समूह या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करत आहे. आणि मी महाराष्ट्रातलं काम पाहतो. माझे सर्व महाराष्ट्रामध्ये पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर आपल्या धाराशिव जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून काम पाहतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्व सोयीसुविधा दिव्यांगांना एक चळवळीमध्ये उभा करण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि साधारणतः ह्या 4-5 वर्षामध्ये दिव्यांग लोक या चळवळीमध्ये सहभागी झाले आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागल्यात. तरी माझं एक तुम्हाला नम्र आव्हान असं असेल की तुमच्या गावातील जे दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांना तुम्ही या चळवळीमध्ये सहभागी करून घ्या की बाबा त्यांच्या अडचणी, त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही, त्यांना सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, अशांचा फक्त तुम्ही संपर्क करा. आपल्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये एक 10, 15, 20 लोक आहेत ज्यांचं प्रमाणपत्र मिळालेलं नाही, त्यांचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी आपण संघटनेच्या वतीने काम करू. किंवा पंचायत समितीचे सर्व अधिकारी असतील ते देखील आपल्याला आलेल्या योजना, ग्रामसेवक असेल किंवा तहसीलचे कार्यालय तहसील असेल, या सर्वांच्या माध्यमातून होतं. आणि दुसरी गोष्ट आहे, पण एक माझी तुम्हाला विनंतीपूर्वक नम्र विनंती असेल की तुम्ही फक्त याची खात्री करा त्या दिव्यांगांना, दिव्यांगाचं जगणं हे काय असतं हे दिव्यांगालाच माहिती असतं. त्याच्यावर अनेक संकट असतात, अनेक संकटावर मात करून तो जगत असतो. परंतु आपण त्याच्यामध्ये काहीतरी छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर आम्हाला सर्वांना आनंद वाटेल. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला कुठं काय अडचण येते दिव्यांगाच्या प्रश्नासंदर्भात, त्या संदर्भात माझ्याशी संपर्क करा. मी सदैव तुमच्या सेवेसाठी
फोन नंबर घ्या, फोन नंबर घ्या लिहून. हा
8308
हा घ्या, 8308
11
8308 11
8308 11 8788.
8788. लिहून तानाजी घोडके,
तानाजी घोडके, दिव्यांग उद्योग समूह, महाराष्ट्र राज्य, जिल्हा प्रमुख धाराशिव.
जिल्हा प्रमुख धाराशिव.